नमस्कार मित्रांनो, nowadays Viagra is a outdated drug. Why I am telling like this? Because better than Viagra drugs they are मतलब introducing in the market and without any side effect. पण viagra औषधी घेण्याच्या अगोदर viagra काय काम करतं याच्याविषयी पण आपण जाणून घेऊया आणि व्हायग्राला रिप्लेसमेंट काय, कोणती औषधी आहेत आजच्या स्थितीमध्ये त्याच्याविषयी पण आज आपण माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी तुम्हाला सातत्याने मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की जास्तीत जास्त माझ्या व्हिडिओचा, माझ्या नॉलेजचा, माझ्या सायंटिफिक माहितीचा आपल्या मराठी बांधवांना बेनिफिट झालं पाहिजे आणि त्यांचं लैंगिक आयुष्य चांगलं सुधारलं पाहिजे. त्यासाठी मी पण दिवस रात्र मेहनत करत आहे. तुम्ही पण ते त्यामध्ये माझी साथ द्या आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मित्रांनो, आजचा जो विषय आपला आहे की व्हायग्रापेक्षा विदाऊट एनी साईड इफेक्ट भरपूर औषधी मार्केटला उपलब्ध आहेत, पण त्याच्याबद्दल तुम्हाला कोणी सांगत नाही, कोणी डिस्कशन करत नाही, कारण की तुम्हाला इन शॉर्ट इन्स्टंट रिझल्ट देणारे इन्स्टंट कॉपीसारखे इन्स्टंट औषधी पण तुम्हाला लागायला लागलेत तर त्याला आमचा काही नाईलाज आहे. कारण की काही गोष्टी अशा असतात की इन्स्टंट रिझल्ट देतात पण त्यांचे इन्स्टंट साईड इफेक्ट पण असतात, त्याच्यावर डिपेंडन्सी असते, मग त्यांची रेझिस्टन्स होतो आणि कालांतराने त्यांचा वापर केल्यानंतर पण जेव्हा आपल्याला उपयोग होत नाही तेव्हा आपल्याला कुठेतरी नप परमनंट नपुसंकता येऊ शकतं. तर मित्रांनो, व्हायग्रासारखी औषधी तुम्ही अजिबात कंझ्युम करू नका, स्वतःच्या मनानं बिलकुल घेऊ नका, केमिस्टच्या सल्ल्याने घेऊ नका. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुमच्या फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घ्या. तुमचं बॉडी वेट, तुमचं वय हे सगळं बघून आम्हाला तुमचं डोस टेलर करावं लागतं, टॅपर करावं लागतं आणि त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला व्हायग्रासारखी औषधी प्रिस्क्राईब करतो. पण आजच्या स्थितीमध्ये मी तुम्हाला एक सांग सांगतो आहे की व्हायग्रासारखी औषधी तुम्हाला अजिबात घ्यायची गरज पडणार नाही, कारण की आपलं जे इरेक्शन आहे ते इरेक्शनसाठी viagra टॅबलेट काय करते की आपल्या रक्तातील नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवून ठेवते आणि ते नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढल्यामुळं आपल्या इंद्रियाकडच्या रक्तवाहिन्या ज्या असतात त्या फुलून जातात आणि त्या फुलल्यामुळं तिथं जास्त रक्त शोषण होतं. इथलं जे नीचं स्पंज असतं त्या स्पंजमध्ये जास्तीत जास्त रक्त शोषण होऊन किंवा ॲब्झॉर्ब होऊन त्याला आपल्याला लिंगाला ताठरता चांगली मिळते. तर हेच जर नायट्रिक ऑक्साईड नॅचरल फॉर्ममध्ये तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्हाला काय करायला पाहिजे त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊया. पण जर viagra टॅबलेट घेतले आणि जर तुम्हाला तुमच्या रक्तवाहिन्यामध्ये कुठं ब्लॉक असतील, काही क्लॉगिंग असेल तर तुम्हाला viagra जास्त काम करणार नाही, हे तुम्ही ते लक्षात ठेवा. कारण की जितकं चांगलं म्हणजे नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण सगळीकडे आपल्या बॉडीमध्ये जाण्यासाठी त्याला कुठेही अडथळा नको आहे, त्याला आर्टरीमध्ये क्लॉगिंग नको आहे, आर्टरीमध्ये ब्लॉकेज नको आहे, आर्टरीमध्ये प्लाक नको आहे. तर हे पण तुम्हाला बघणं अत्यंत गरजेचं असतं आणि प्लाक होऊ न देणं हे तुमच्या हातामध्ये आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, रेग्युलर एक्सरसाइज करावं लागेल, चांगले व्हिटॅमिनयुक्त B one, B six, B twelve जे काही पदार्थ असतात, जे काही व्हेजिटेबल्स असतात किंवा फ्रूट ज्युसेस असतात, याचं प्रमाण तुम्हाला वाढवावं लागेल. आणि नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण जसं बीटरूटमध्ये आहे, अनारमध्ये आहे, कोणतेही लाल पदार्थ तुम्ही घ्या किंवा लाल भा भाज्या घ्या, याच्यामध्ये भरपूर मात्रामध्ये नायट्रिक ऑक्साईड आहे. हे जर नायट्रिक ऑक्साईडचं सेवन तुम्ही रोजच्या रोज जर सेवनामध्ये केलं तर मला वाटतं viagra तुमच्या लाईफमध्ये केव्हाच इंट्रोड्यूस करायची नाही. व्हायग्रासारखी औषधी घ्यायची तुम्हाला गरज पण पडणार नाही. तर मित्रांनो, जसं नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वा वाढून आपल्याला इरेक्शन मिळतं, त्याचप्रमाणे आपल्याकडं आर जी फ्लो नावाचं हे जे औषधी आहे, ज्याला L-Arginine म्हणतो, हे पण आपल्या रक्तामध्ये जाऊन नायट्रिक ऑक्साईडमध्ये कन्वर्ट होतं. नायट्रिक ऑक्साईडमध्ये कन्वर्ट होऊन आपल्या इंद्रियाकडचा ताठरपणा वाढवण्यासाठी हे L-Arginine पण सारखी औषधी मदत करतात. पण हे जे गोष्टी मी तुम्हाला सांगतो आहे हे विदाऊट साईड इफेक्ट आहेत आणि viagra जे औषधी आहेत त्याचे भरपूर साईड इफेक्ट आहेत. आणि आजच्या घडीला तुम्हाला माहीत आहे का की हार्ट अटॅक यायचं प्रमाण जिममध्ये म्हणा किंवा जिम करणाऱ्या मुलांमध्ये म्हणा किंवा यंग एजमध्ये का बरं वाढलेलं आहे? कारण की आपल्या पार्टनरला चांगलं खुश करण्यासाठी शंभर शंभर पॉवरच्या एक एक दोन दोन गोळ्या घ्यायच्या आणि ते आपल्या पार्टनरला खुश करण्यासाठी, मर्दांगी दाखवण्यासाठी हे जेव्हा व्हायग्रासारखे औषध विदाऊट डॉक्टरच्या कन्सल्टिंग न करता स्वतःच्या मनाने किंवा मेडिकलवाल्यांच्या मनाने जी औषधी घेत आहेत त्यांच्यामुळं आज आपल्या समाजामध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण भयंकर वाढलेलं आहे. कारण की बरेच वेळा आपण ऐकतो की हा व्यायाम करायचा, सगळं करायचं, याची हेल्थ चांगली आहे, सगळं नॉर्मल आहे, हा स्मोकिंग करत नाही, काही नाही, याचं वेट वाढलेलं नाही, तरी अटॅक का आला? त्याचं मेन कारण जे आहे की काहीतरी आपल्या शरीरामध्ये क्लॉगिंग असतात किंवा आपल्या अ-, अडथळे असतात, पण जबरदस्तीनं आपण फुगा फुगवत असतो आणि कुठं कुठं जबरदस्तीनं जर जास्त गरजेपेक्षा जर फुगा जास्त फुगवला तर तो फुटणार म्हणजे फुटणार. म्हणून लोकांना आजच्या परिस्थितीमध्ये यंग एजमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. तर मित्रांनो, व्हायग्रासारखी औषधी घेऊ नका. त्याच्यासाठी नॅचरल जे आपलं शरीरामध्ये जे नायट्रिक ऑक्साईडचं प्रमाण वाढवतं ते पदार्थ, ते फ्रूट्स आणि ते सप्लिमेंट हे जर तुम्ही घेतलं तर मला वाटतं की व्हायग्रासारखी औषधी तुम्ही टाळू शकता, त्याचे साईड इफेक्ट पण टाळू शकता. तरी मित्रांनो, अजून काही तुम्हाला शंका कुशंका असतील किंवा तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील केव्हाही तुम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये विचारा. वेळात वेळ काढून मी तुम्हाला उत्तर द्यायचा नेहमी प्रयत्न करत राहील. धन्यवाद मित्रांनो.